नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे महानगरपालिकेकडून पुरेसा निधी उपलब्ध होत नसल्यानं मागील 9 वर्षांपासून सुखसागर नगर भागातील ई लर्निंग शाळेचे काम रखडले असल्यानं विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे पालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विद्यार्थी सेनेनं शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांच्या नेतृत्वाखाली भीक मागो आंदोलन केलंय. याबाबत बोलताना महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शहराध्यक्ष महेश भोईबार म्हणाले की गेल्या 9 वर्षांपासून या शाळेचं काम रखडलं असून शाळेच्या बांधकामाबाबत अत्यंत निष्काळजी आणि सुस्त असणाऱ्या महानगरपालिकेच्या प्रशासनाला जागे करण्यासाठी शाळेच्या परिसरातील नागरिकांकडून भीक मागून मिळालेले पैसे पुणे महापालिका प्रशासनाला देणार आहे. तर साईनाथ बाबर यांनी सांगितले की अपुऱ्या नियोजनामुळे दिवसेंदिवस कामाच्या आर्थिक बजेटमध्ये वाढ होत आहे, परंतु काम वेळेवर पूर्ण झालेलं नाही. येत्या शैक्षणिक वर्षांपर्यंत शाळेच्या इमारतीचं काम पूर्ण करून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळावे याचं गांभीर्य प्रशासनानं ओळखावं, अन्यथा मनसे विद्यार्थी सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असल्याचं सांगितलंय. भीक मांगो आंदोलनातून जमा झालेली रक्कम प्रशासनाकडे सुपूर्द करत पालिका प्रशासनाच्या कारभाराच्या निषेधार्थ आंदोलनकर्त्यांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहराचे अध्यक्ष साईनाथ बाबर, शहर सचिव योगेश खैरे, शहर संघटक गणेश नायकवाडे, शहर संघटक राहुल गवळी, विद्यार्थी सेनेच्या पुणे शहर अध्यक्ष महेश भोईबार, पर्वती विभाग अध्यक्ष संतोष वरे, हडपसर विभाग सचिव गोरख इंगळे, शाखाध्यक्ष अमित जगताप, कुलदीप यादव, सागर खोमणे यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाचे आयोजन गणेश नाईकवाडे आणि महेश भोईबार यांनी केले होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.